नमस्कार. राया खूपच मंजिरीशी वाईट वागत असतो. तो तिच्या दुकानावरती आलेला असतो आणि तो हप्ता मागत असतो. त्यावेळेला मात्र मंजिरी बोलते, काहीही कर पण मी हप्ता देणार नाही. आणि मी का म्हणून द्यायचा? राया, मला तुझं वागणं काही समजत नाहीये का? मला सगळं काही समजतंय. तू माझ्याशी असं का वागतोयस राया? अरे एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशिवाय तू आणि तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहोत. तेव्हा मात्र राया मंजिरीकडे बघतच राहतो. इकडे डिफिकल्ट रायाला म्हणत असतो, राया दादा अरे असं का करतोयस तू? का मिस फायरशी वाईट वागतोयस? अरे मिस फायर किती तुझ्यावरती प्रेम करते, पण तू मात्र तिच्यावरती रुसून बसलायस. तेव्हा लगेच राया बोलतो, तसं काही नाही, तुम्हाला का समजत नाही आहे? मी तिच्यावरती रुसून वगैरे काही बसलेलो नाही. आपल्या मुलीची जास्त काळजी जर का कोणाला असेल तर आई आणि वडिलांनाच असते. तिचं भलं कशात आहे आणि कशात नाही हे फक्त आई वडीलच सांगू शकतात. आणि खरं सांगायचं तर मिस फायरच्या आई वडिलांना तिची काळजी खूपच आहे, त्यामुळे मला तिची काळजी करायची गरज नाही. मी तिच्यापासून दूर राहिलेलोच बरं. तेवढ्यात मंजिरी तिथे येते आणि मंजिरी मोठ्याने बोलते, हे तुला कोणी सांगितलं? राया, मला मान्य आहे माझी जास्त काळजी नाना आणि जिजींनाच आहे, पण नाना आणि जिजींच्या डोळ्यावरती त्या जयने स्वतःच्या स्वाभिमानाची अशी काही पट्टी बांधलेली आहे की ती पट्टी आपल्याला उतरवणं भाग आहे. आपल्याला माहिती आहे ना तो जय घोरपडे कसा आहे, काय लायकीचा आहे ते. काही झालं तरी मला त्याच्याशी लग्न करायचं नाही आहे आणि एक मित्र म्हणून तू माझी मदत करणार. तेव्हा लगेच राया बोलतो, हे बरोबर बोलतेस तू. आई वडिलांना जरी मुलीची काळजी असली तरी सुद्धा तो जय घोरपडे कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे आणि त्या जय घोरपडेला त्याची लायकी मी दाखवणारच. काही झालं तरी त्याची लायकी दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. मिस फायर, तुझं लग्न त्या त्या जय घोरपड्याशी कधीच होऊ देणार नाही मी. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, हेच तर पाहिजे होतं मला. आणि राया, तू काय काय विचार करत होतास? अरे मान्य आहे ना नानांना तुझ्या बाबतीत गैरसमज झालाय, ते तुझ्या बाबतीत गैरसमज करून बसले. अरे पण तू समजून घे ना त्यांना. आपल्या मुलीचं मंडपात लग्न मोडलं, यापेक्षा वाईट एका बापासाठी काय असू शकतं? जरा विचार कर, त्यांच्या मनाचा विचार कर. ते त्या काळजीपोटी तुझ्याशी बोलत होते, पण तू मात्र आता स्वतः लक्षात घे. तेव्हा लगेच राया बोलतो, हो ग मिस फायर, मी तर नानांचा अशा बाजूने विचार केलाच नाही. माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. पण प्लीज तू आता माझ्यावरती विश्वास ठेव. मी नानांसमोर आणि जिजीसमोर त्या जय घोरपड्याचा चेहरा लवकरात लवकर आणेन आणि लवकरात लवकर त्याला शिक्षा करेन.
तुझ्या आयुष्यातून कायमचं बेदखल करेन त्याला. तोपर्यंत हा राया शांत बसणार नाही. आणि रायाचा सबूत म्हणजे काय तुला माहितीच आहे. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, हो, काळ्या दगडावरची पांढरी रेख. तेव्हा मात्र राया हसतो. इकडे नाना मात्र डोक्याला हात लावून बसलेले असतात. त्याच वेळेला मंजिरी नानांना बोलते, नाना तुम्ही आज जे काही वागला ते खूपच चुकीचं होतं. खरं तर मला तुमचं हे वागणंच आवडलं नाही, पण काय करणार नाना, तुम्ही फक्त त्या जयवरती विश्वास ठेवताय, पण स्वतःच्या मुलीला लग्नाच्या मंडपातून पळून जा असं सांगणारं कोण होतं? नाना तुम्हीच होतात ना? तेव्हा नाना बोलतात, हो मंजिरी, पण तेव्हा तू स्वतः लग्नाला झालीस, तयार झालीस. त्याच वेळेला मंजिरी बोलते, हो, कारण तिथे जिजीचा प्रश्न होता. पण नाना तुम्ही तर माझ्या डोळ्यात बघून सगळं काही ओळखता. तुमची लेक खुश आहे की नाही हे तुम्हाला एका झटक्यात कळतं, पण तुमच्या लेकीला त्या जय घोरपड्याशी लग्न करायचं नाही ही गोष्ट तुमच्या लक्षात आली नाही. नाना जर का लग्न मोडलं असेल तर तुम्ही आनंद मानायला पाहिजे. त्या मंडपातून पळून जा सांगणारे असे म्हणणारे माझे नाना आज मात्र मला समजून घेत नाहीत, याचंच मला वाईट वाटतं. अहो तुम्ही त्या रायाला दोष देताय, रायाला? अहो त्या बिचाराने तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं. जिजीचा त्या जयवरती खूपच विश्वास, पण तो जय काय लायकीचा आहे ना ते तुम्हाला नाही माहिती. तेव्हा लगेच नाना बोलतात, अगं मंजिरी, तुला जर का त्या जयशी लग्नच करायचं नाही तर तू स्पष्टपणे सांग ना. अगं तुझा बाप म्हणून मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन. मी तुझं लग्न त्या जयशी होऊ देणार नाही. मी आत्ताच्या आता ते लग्न मोडीन. पण जर का भर मंडपात तुझी बेइज्जती होत असेल, तुझं लग्न अर्धवट मोडत असेल तर तू कुठे कुठे तोंड दाखवणार आहेस याचा तरी विचार कर. अगं गावात लग्न मोडलेली बाई असं तुला संबोधलं जाईल, चालेल का? बघ जरा विचार कर. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, नाना मला गावकरी काय बोलतील किंवा गावात काय बोललं जाईल याच्याशी काही देणं घेणं नाही आणि याच्याशी माझा काहीही संबंध नाही. कारण का माहिती आहे का नाना, माझे आई वडील माझ्या बाबतीत काय विचार करतायत, त्यांच्या लेखी माझी काय किंमत आहे ती मला त्यांच्या डोळ्यात दिसली पाहिजे. आणि माझ्यासाठी तुमची किंमत माझ्या लेखी काय आहे ते तुम्हाला माहितीच आहे, पण माझी काय किंमत आहे हे जर का मला दिसलं ना तर बरं होईल. नाना मला दुसऱ्यांचं काहीही फरक पडत नाही, माझ्यासाठी तुम्ही महत्वाचे आहात नाना. हे ऐकून मात्र नाना बोलतात, मंजिरी अगं आयुष्यभर आम्ही तुझ्यासोबत आहोत आणि आयुष्यभर तुझ्यासोबत राहू, पण तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस असं मला वाटतंय. मंजिरी तू नको त्या माणसांवरती विश्वास ठेवतेस, जरा विचार कर मंजिरी. तेव्हा मंजिरी बोलते, नाही नाना, राया खरंच खूप चांगला आहे आणि रायावरती विश्वास ठेवून मी काहीही चुकीचं करत नाही. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र नानांना खूपच वाईट वाटत असतं. त्याच वेळेला शशिकला बोलते, वा मंजिरी वा, म्हणजे तुझी त्या रायाला फूस होती तुझं लग्न मोडण्यासाठी. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, हो. आणि काकी राहिला प्रश्न तुझा, तर तुझी त्या जयला फूस होती माझं लग्न लवकरात लवकर लावण्यासाठी. त्या जयच्या गळ्यात माझं एकदाचा मी हार घातला, माझ्या गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलं गेलं की तू माझ्या तावडीतून सुटलीस असं तुला वाटत होतं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मला लग्न करायचं नाही, त्यामुळे तू माझ्यावरती जबरदस्ती करू नकोस. तेव्हा मात्र शशिकला बोलते, वा मंजिरी वा, तो राया एकटा तुझ्यासाठी बरोबर आणि तुझे आई वडील मात्र तुझ्या बाबतीत काय विचार करतायत ते मात्र सगळेजण चुकीचे. तू ठरवलंच आहेस ना तुझ्या घरातली सगळी माणसं चुकीची तर चुकीची, मला काही फरक पडत नाही. फक्त एक गोष्ट तू ध्यानात ठेवायचीस ती म्हणजे काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मंजिरी बोलते, मला काही फरक पडत नाही, तू कशी आहेस आणि कशी नाहीस मला चांगलंच माहिती आहे. तुला माझं भलं झालेलं कधीच आवडत नाही आणि कधी आवडणार सुद्धा नाही. पण आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरी मी तुला कोणत्याच गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मात्र मंजिरीला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला मंजिरी नानांना बोलते, नाना मला काकीचं काहीच फरक पडत नाही, तिला काय करायचंय ते करू दे, पण तुम्ही सांगा नाना, खरोखर रायासोबत मैत्री ठेवूच नको का मी? राया खरंच माझ्या आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवणार आहे. नाना खरंच सांगते, त्या जयचं त्या ललितासोबत लग्न झालेलं आहे, विश्वास ठेवा. तेव्हा मात्र नाना मंजिरीकडे बघतच राहतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नाना राया आणि मंजिरीवरती विश्वास ठेवून जयशी लग्न मोडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.